नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे की मराठा आरक्षणासंदर्भात दाखल केलेले Cavete म्हणजे काय. तर मराठा आरक्षण आणि महाराष्ट्राचं राजकारण याची एक थोडक्यात पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगायची वाटते. तर ती अशी आहे की मराठा आरक्षणासंदर्भातला लढा मागच्या काही काळापासून सुरू झाला, त्यासाठी अनेकांनी बलिदान दिलं. अण्णासाहेब पाटील असतील यांनी देखील त्यासाठी बलिदान दिलं आणि अशा सगळ्या ज्ञात अज्ञात सगळ्याच लोकांनी बऱ्यापैकी त्या ठिकाणी बलिदान दिलं. आणि शेवटी अंतरवाली सराटी येथील सर्वसामान्य व्यक्ती मनोज दादा जरांगे पाटील यांनी काय केलं की मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभी केली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला प्रचंड मोठी कलाटणी दिली. शेवटी मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात जो कोणता GR आला त्या GRमध्ये अनेक अटी आल्या आणि त्या अटींमुळे मराठा समाजाचा फायदा किती झाला, त्या GRमुळं मराठा आरक्षणानुसार मराठ्यांना त्याचा किती फायदा झाला, किती लाभ झाला, हा थोडा भाग अभ्यासाचा आहे, वेगळा भाग आहे असं समजूया. परंतु या मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयावरती, या GRवरती ज्या कुठल्या याचिका दाखल झाल्या न्यायालयामध्ये आणि या याचिकांचा निर्णय जो आहे त्या निर्णयासंदर्भात आम्हाला त्याची माहिती द्या म्हणून आपल्या मराठा समाजातील काही बांधव आहेत त्यांनी काय केले की माननीय न्यायालयासमोर Cavete दाखल केले. आता हे Cavete म्हणजे काय, ते Cavete कोण दाखल करू शकतो, त्या कॅवेटची कालमर्यादा किती असते, ती Cavete दाखल करण्यासाठी कुठल्या पदाची गरज आहे का आणि त्या Cavete मध्ये बदल करता येतो का, ती Cavete कशा प्रकारे दाखल करायची, ह्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये मुंबईतील प्रचंड अशा आंदोलनानंतर शासनाचा निर्णय आला आणि तो निर्णय आल्यानंतर गंगाधर काळकुटे आणि प्रशांत भोसले हे मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक बंधू, या दोघांना असं वाटलं की पुन्हा एकदा जसं इतिहासामध्ये झालं, मागच्या वेळेस एक दोन वेळा GR काढला, OBC, SEBC आणि EWS वगैरे अशा प्रकारचे GR आले आणि त्यावर देखील ज्या प्रकारे याचिका दाखल झाली त्या GR बद्दल न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज केलं का केलं, कोणी केलं, कुठल्या समाजांनी केलं, कुठल्या समाजाचं आरक्षण गेलं, हिरावून घेतलं, कुठल्या समाजाचं नुकसान झालं, हा का कारण भाग वेगळा आहे. परंतु आता जे काल मनोजदादा जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनानंतर मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात GR निघाला आणि त्यामध्ये असणारा 5 नंबरचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यामध्ये एक मराठ्यांना कन्फ्युजन करण्यात आलं आणि त्या मुद्द्यावरून अजूनही कुठेतरी संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि तो जो GR आलेला आहे त्या GR वरती कोणीतरी न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार अशी संभाव्य भीती आहे आणि ती संभाव्य भीती आपली खरी ठरलेली आहे. मग ह्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो शासन निर्णय आलेला आहे, GR आहे, याच्यावरती नक्कीच कोणीतरी याचिका दाखल करणार असं लक्षात आल्यानंतर गंगाधर काळकुटे भाऊ आणि प्रशांत या भोसले सरांनी काय केलं, त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टमध्ये असेल, बॉम्बे हायकोर्टमध्ये असेल आणि छत्रपती संभाजीनगर बेंच यांच्या पुढं काय केलं, एक कॅवेट दाखल केलं. आता हे कॅवेट म्हणजे नेमकं काय, म्हणजे आपलं जे कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर आहे, दिवाणी प्रक्रिया संहिता, या कायद्यामधील कलम 148A नुसार कॅवेटची त्या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, त्या ठिकाणी त्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. कॅवेट हे एक न्यायालयाची पारदर्शकता लक्षात आणून देण्यासाठीचा एक मार्ग म्हणावा लागेल आणि न्यायालयामध्ये त्यांच्या न्यायनिर्णयामध्ये पारदर्शकता असते हे आपल्या या कॅवेटच्या माध्यमातून समजतं. म्हणजेच मराठा आरक्षणासंदर्भात जर करता, आणि हाच विषय म्हणून नाही, कुठलाही विषय असेल, कुठलीही केस असेल, कुठलंही प्रकरण असेल, तर ह्या कुठल्याही प्रकरणाबद्दल याचिका दाखल होऊ शकते अशी जर आपल्याला शक्यता वाटत असेल तर त्या प्रकरणामध्ये न्यायनिर्णय देण्याच्या अगोदर माझं म्हणणं ऐकून घ्यावं अशी न्यायालयाला विनंती करणं म्हणजेच कॅवेट दाखल करणं होय. म्हणजे आता मराठा आरक्षणासंदर्भात याचिका दाखल केली न्यायालयामध्ये, मग ते जे प्रकरण चालू असेल त्या चालू असणाऱ्या प्रकरणासंदर्भात वेळोवेळी मला नोटीस पाठवून त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची मला परवानगी द्यावी अशी विनंती न्यायालयाला अगोदरच करणं म्हणजे कॅवेट दाखल करणं. कॅवेट हा लॅटिन शब्द आहे, त्या कॅवेटचा इंग्रजीमध्ये अर्थ होतो की let him be aware. मराठीमध्ये अर्थ थोडक्यात सांगता येतो की मला माझं म्हणणं मांडण्याची संमती द्या किंवा परवानगी द्या किंवा माझं म्हणणं ऐकून घ्या, असा थोडक्यामध्ये आपल्याला मराठीमध्ये अर्थ लावता येतो. मग हे कॅवेट कोण दाखल करू शकतं? हे कॅवेट कोणीही दाखल करू शकतं. त्या संबंधित प्रकरणामध्ये त्या व्यक्तीचं जर करता काही संबंध नसेल किंवा डायरेक्टली ती केस त्या व्यक्तीची नसेल तरीही, समाजाची असेल तरीही एक सर्वसामान्य व्यक्ती त्या केसच्या संदर्भामध्ये कॅवेट दाखल करू शकतो. आणि त्यानंतर कॅवेटचा कालावधी किती असतो, तर दाखल केलेल्या दिवसापासून 90 दिवसापर्यंत कॅवेट हे ॲक्टिव्ह राहतं. त्याच्यानंतर ते कालबाह्य होतं, म्हणजे ते अवैध ठरतं. 90 दिवसापर्यंतच कॅवेट वैध असू शकतं. कॅवेट दाखल करण्याची प्रक्रिया काय आहे, तर कॅवेट दाखल करत असताना कॅवेट दाखल करणाऱ्या व्यक्तीचं संपूर्ण नाव, पत्ता, म्हणजे त्याला कॅवेटियर म्हटलं जातं, कॅवेटियरचं संपूर्ण नाव आणि पत्ता त्या ठिकाणी मेन्शन करावा लागतो. तुम्ही कुठल्या प्रकरणाच्या संदर्भात कॅवेट दाखल करताय तर त्या पूर्ण प्रकरणाचा तपशील त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये माननीय न्यायालयाला द्यावा लागतो. तुम्हाला जर करता वाटत असेल अमुक अमुक ही व्यक्ती आपल्या या GR बद्दल किंवा कुठल्याही केसबद्दल चॅलेंज करून न्यायालयामध्ये याचिका दाखल करल, तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला संभाव्य माहीत असेल तर तुम्ही नाव देखील मेन्शन करू शकता. त्यानंतर 90 दिवसाचा कालावधी, नाव, पत्ता सर्व, आणि त्या जर प्रकरणाची अगोदरची केस कुठली असेल तर त्या केसचा नंबर देखील तुम्ही मेन्शन करू शकता. त्या केसचं नाव, त्या केसच्या संदर्भामध्ये असणारी संपूर्ण पार्श्वभूमी कॅवेटमध्ये लेखी स्वरूपामध्ये माननीय न्यायालयासमोर सादर करावी लागते. आता अशा प्रकारे कॅवेट दाखल करता येतं आणि ह्या गोष्टी त्यामध्ये नमूद करणं महत्त्वाचं असतं. माननीय न्यायालयामध्ये एकदा कॅवेट दाखल केलं की ती माननीय न्यायालयाची जबाबदारी बनून जातं की ज्यावेळी त्या प्रकरणाची सुनावणी होईल किंवा त्या प्रकरणाचा निर्णय होईल, त्या निर्णयाच्या अगोदर ह्या कॅवेटियरचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि या कॅवेटियरचं म्हणणं मांडण्याची ह्यांना परवानगी द्यावी. आणि त्यासाठी माननीय न्यायालय कॅवेटियरला नोटीस पाठवतो. वेळोवेळी त्यांना त्या ठिकाणी हजर राहण्याची नोटीस त्या ठिकाणी न्यायालय देत असतं. तर अशा प्रकारे कॅवेटची एक थोडक्यामध्ये प्रक्रिया न्यायालयामध्ये चालत असते. तर हे कॅवेट दाखल करण्यामागे चा हेतू असा असतो की माननीय न्यायालयाच्या माध्यमातून एक न्याय मिळण्याची शक्यता अधिक असतं, न्यायामध्ये पारदर्शकता निर्माण होते आणि कुठल्याही प्रकरणाच्या संदर्भामध्ये होणारा निर्णय हा माझं म्हणणं ऐकूनच घेतला जावा याची एक संधी दिलेली असते. अशा प्रकारे कॅवेटचं प्रकरण चालवलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास तर माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठा आरक्षण यावरती दाखल झालेली याचिका आणि त्यावरती कॅवेट दाखल केलेल्या व्यक्तींनी जो कुठला निर्णय घेतलेला आहे या संदर्भामध्ये तर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि मराठा आरक्षण या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये लढा देण्यासाठी वकिलांची एक फळी त्या ठिकाणी सज्ज आहे, परंतु वेळोवेळी होत असलेल्या या चॅलेंजमुळे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामुळे म्हणा मराठ्यांच्या आरक्षणाला अनेक वेळा त्या ठिकाणी विघ्न आलेले आहेत, अडचणी आलेल्या आहेत. तर ह्या संदर्भामध्ये तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील, माझ्याकडून काही मदत मिळत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते प्रश्न कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्या प्रश्नाचे उत्तर आणि त्या प्रश्नाचं सोल्युशन करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू. न्यायालयामध्ये तर तो लढा चालूच आहे. न्यायदेवतेवर आपल्या सर्वांचा विश्वास आहे. नक्कीच एक ना एक दिवस न्याय मिळणार आहे अशी आपण अपेक्षा करूया. आणि तुम्हाला जर हा विषय समजला असेल किंवा याच्यानंतरही कुठला विषय तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. आणि आपली ही माहिती आवडली असल्यास माझ्या Adv.muktai pawar YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.